नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरेंना सोडलं ही आता बातमी राहिलेली नाही, म्हणजे बातमीचं मूल्य या गोष्टीत राहिलेलं नाही, कारण लोक सोडून जात आहेत. उद्धव UBT म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, त्यामुळे ठाकरेंना सोडलं, UBT सोडलं म्हणून तर ते काही नवलही नाही. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर नागपूरचे दुष्यंत चतुर्वेदी यांनी मागे उद्धव ठाकरे यांना सोडलं, त्यांचा पक्ष सोडला, बाहेर झाले. हे दुष्यंत चतुर्वेदी हे आदित्य ठाकरे यांचे पक्के दोस्त. त्यामुळे आता दुष्यंत चतुर्वेदींनी आदित्यला म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडला म्हणजे आदित्य ठाकरेंनी सोडला, पण त्याची साधी चर्चा सुद्धा नाही. हे दुष्यंत चतुर्वेदी म्हणजे सतीश चतुर्वेदी काँग्रेसचे नेते एकेकाळचे नागपूरचे, त्यांचा मुलगा. हे बातमीचं मूल्य आता बदलते आहे. उद्धव ठाकरेंना सोडलं इथं बातमी राहिलेली नाही, पण उद्धव ठाकरेंनी कुणाला हकालपट्टी केली ही बातमी झाली आहे. म्हणजे काय दिवस येतात पहा, म्हणजे माणसं आणायचे ते सोडून उद्धव ठाकरेंना आपल्याच लोकांना हकलावं लागते. उबाठाचे प्रवक्ते kishore tiwari यांची पक्षाने हकालपट्टी केली आहे हे 2-4 दिवसापूर्वी. आपल्याच ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात काही बोलले म्हणून ही हकालपट्टी झाली आहे. तर kishore tiwari हे प्रवक्ते UBTचे, ते पक्षाच्या विरोधात, पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलले, त्यामुळे हकालपट्टी होणारच, ते त्या हिशोबाने झालेली आहे. आता प्रॉब्लेम का कसा येतोय पहा, म्हणजे घरच्याच लोकांना हाकलावं लागतंय. म्हणजे तिकडे एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर करतात आहे, इकडे हा टायगर. परवा ऐकलं की उद्धव ठाकरे म्हणाले की मी धक्का पुरुष झालो आहे, म्हणजे इतके धक्के बसतायत उबाठाला, इतके भूकंप आहे. म्हणजे आता मातोश्री हे भूकंप प्रवण क्षेत्र झालं आहे त्या हिशोबाने. आता ऐकलं की उद्धव ठाकरेंनी 8 लोकांवर जबाबदारी दिली आहे डॅमेज कंट्रोलची. तर ज्यांनी डॅमेज केलं तेच लोक हे 8 आहेत, त्यांना सांगितलं आहे का आता कंट्रोल करा डॅमेज. अरे तुम्ही डॅमेज केलं, आता पुन्हा त्यांना सांगतात डॅमेज कंट्रोल करा, मग दुसरे कोणाला सांगणार? तेवढेच लोक आहेत पक्षाकडे, त्यामुळे त्यांच्याकडेच जबाबदारी दिली आहे. चांगली गोष्ट आहे. परंतु या निमित्ताने लोकांचं जे मनोरंजन होत आहे, म्हणजे kishore tiwari जो आतापर्यंत पक्षाची बाजू मांडत होते वाहिन्यावर म्हणजे चॅनलवर, त्यांनी आज पक्षाची पूर्ण भादरली आहे. म्हणजे kishore tiwari हे बोलायला अतिशय धारदार बोलतात. त्यांनी संजय राऊत, उद्धव ठाकरे कोणाला सोडलेलं नाही. त्यांचं म्हणणं आहे बाबा संजय राऊत सारखी माणसं, संजय राऊत सारख्या माणसामुळे उबाठाची विश्वसनीयता खालावली आहे. उद्धव ठाकरे यांच्या भोवती चाटुकारांची फौज तयार झाली आहे. आता हे सर्व म्हणजे हाकलल्यानंतर हे सर्व परंतु कोणी असो, म्हणजे निष्ठावंत असो उद्धव ठाकरेंचा की आणखी कोणी, तो फार काळ शिल्लक सेनेत राहू शकत नाही. कारण शेवटी राजकारणी आहे, राजकारण करायला कुठेच स्कोप नसेल तर माणूस गुदमरून जाईल. त्यामुळे एक एक जण बाहेर पडतायत. म्हणजे आता समोर महापालिकेची निवडणूक आहे, मुंबई महापालिका निवडणूक म्हणजे तर महासंग्राम आहे, महायुद्ध आहे ते मुंबईसाठी. हा संघर्ष वाढत जाईल, कारण निवडणूक आता येत्या म्हणजे एप्रिल मेच्या आसपास होतील, गणपतीच्या आधी होऊ शकतो. या आठवड्यात सुप्रीम कोर्टात प्रकरण आहे, निकाल झाला लवकरच निवडणुका होतील. त्यामुळे आता प्रत्येकाला घाई झाली आहे आणि प्रत्येक जण स्वतःचं बार्गेनिंग पॉवर वाढवण्याच्या खटपटीत लागला आहे. बारामती बार्गेनिंग पॉवर, उपद्रव मूल्य, त्यातूनच हे असे वेगवेगळ्या कोलांटउड्या सुरू आहेत. एकनाथ शिंदे नागपूर जिल्ह्यात होते. शिंदेचं एक कळत नाही, शिंदे कुठलं ऑपरेशन करतायत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ऑपरेशन टेबलवर पेशंट आहे, पण ते नक्की कुणाचं ऑपरेशन करतायत, म्हणजे उद्धव ठाकरेंचं करतायत की देवेंद्रचं करतायत? कारण ते अशा पद्धतीने बोलतायत की समोरच्याचा संभ्रमच होणार. म्हणजे जे काम शरद पवार करत होते ते आता एकनाथ शिंदे करतायत. नागपुरात ते म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका. ते बोलताना त्यांनी स्पष्ट करून द्यायचं की हा इशारा उद्धवसाठी आहे. पण ते त्यामुळे प्रचंड संभ्रम झाला आणि हल्कल्लोळ माजला. पण नंतर एकनाथ शिंदेंनी आपली बाजू सावरली. ते म्हणाले, बाबा मी आणि फडणवीस हा फेविकॉलचा जोड आहे. परंतु नेमकं सध्या महायुतीमध्ये, महायुती सरकारमध्ये या पद्धतीचं धुसफूस, अंतर्गत युद्ध, निर्णय न होणं, टेंडर वॉर, म्हणजे पंतप्रधान म्हणजे मुख्यमंत्र्याला दोन दोन मंत्री अडचणीत आहेत तरी मुख्यमंत्री त्यांना हात लावू शकत नाही, कारण हात लावला तर करंट लागेल. कारण ती राष्ट्रवादीची विजेची लाईन आहे. करंट अजितदादाचा करंट मारेल. त्यामुळे दोघे म्हणजे देवेंद्र फडणवीस सारखा माणूस चाणक्य, पण या दोघांना हात लावू शकत नाही. शेवटी मुख्यमंत्री हा सार्वभौम असतो, तो मंत्रिमंडळात कोणालाही काढू शकतो, पण देवेंद्र कोणालाही हात लावू शकत नाही अशी असं आता दिसतंय. एका विरुद्ध राजीनाम्याची मागणी सुरू आहे 3 महिन्यापासून, एकाच्या विरुद्ध. आता जिल्हा कोर्टाचा निकाल आलाय, पण फडणवीस काहीच करू शकत नाही. त्या मंत्र्यांना पोचतायत, बाजूला बसतायत ते. म्हणजे इतकं प्रचंड बहुमत, पण फडणवीसांच्या हातात काय? हे असं विचित्र परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली. उद्धव ठाकरेंना आता सर्व हातातून निघून गेल्यावर काहीतरी करावंच वाटतंय, आणि ज्यांच्या हातात सर्व काही आहे ते काहीच करू शकत नाही. उद्धव ठाकरे तिकडे एकीकडे आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस. काय म्हणजे फडणवीसांना इतकं म्हणजे फडणवीसांना कोणावर कारवाई करायचे अधिकार राहिले आहेत, हाती राहिले आहेत. ते स्वतःच्या भाजपच्या मंत्र्यांना तरी हात लावू शकतात का? राजकारण इतकं अपंग कधीही नव्हतं. पण याच्या भाजपची जी प्रतिमा आहे ती डागाळली जाते. एका ताकदीने लोक देवेंद्रकडे पाहत होते. त्यांना हे असं अजून बरंच काही दिवस चाललं तर लोकांचा अपेक्षा भंग होईल, पण म्हणून त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना मिळेल अशातला भाग नाही. परंतु जे चालू आहे ते थांबलं पाहिजे असं लोकांनाही वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.